हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडून अंबड तालुक्यात नुकसानीची पाहणी. फोटो लावून मदत देणे हे असंस्कृत आणि विकृत वर्तन आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील मसई येथे नुकसान झालेल्या पिकाची पाहणी केली आहे. मागच्या काही दिवसात जालना जिल्ह्यात अनेक भागात मुसळधार पाऊस होऊन शेती पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी हर्षवर्धन सपकाळ आज जालना दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी अंबड तालुक्यातील मसई या ठिकाणी अतिवृष्टीग्रस्त पिकाची पाहणी आणि सरकारनं तात्काळ मदत देण्याची मागणी केली आहे. दरम्यान पूरग्रस्तांना फोटो छापून मदत देणे हे असंस्कृत आणि विकृत लक्षण असल्याचं म्हणत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे.
सरकारचा हा कुठला तरी प्रयत्न आहे. या दरम्यानच्या काळात पुन्हा एखादा कुठचं तरी एखादा विचित्र माणूस उभा करतील, कुठे ते पडळकर सारखे जे लोक आहेत ते काहीतरी बोलतील, नवीन वाद करतील, कुठे हिंदू मुस्लिम दंगली करतील आणि शेतकऱ्यांच्या समस्या जशाच्या तशा ठेवतील. ही एकंदरीत देवेंद्र फडणवीस सरकारची मोठा सपरेंडी आहे.
पूरग्रस्त भागांमध्ये महायुतीचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांचे फोटो असलेले जे साहित्य आहे ते पुरवलं जात आहे. त्यामुळे त्या ठिकाणच्या रहिवाशांनी त्याला विरोध केलेला आहे आणि ते साहित्य नाकारलेलं आहे.
कोविडच्या काळापासून हा घाणेरडा उपक्रम एक सुरू झालेला आहे. कुठे तो शिधा देत असतानाही हाच प्रयत्न झालेला आहे. अहो, शेतकरी हवालदिल आहे, लोकांचे घरं वाहून गेले आणि अशा वेळेसही मलापा आणि पानफुलवा अशा स्वरूपाची आपलं जर वर्तन राहत असेल आणि आपण जर राजकीय हव्यासापोटी, जर प्रसिद्धीपोटी मदत करत असाल तर ही निश्चित असंस्कृत, असभ्य आणि विकृत अशा स्वरूपाचं वर्तन आहे.
सर, हिंदी में बताइए, आज आपने जालना के इस गांव में फसल नुकसान का दौरा किया है, क्या आपने देखा और क्या आपकी मांग रहेगी?
फसल पूरी बर्बाद हो चुकी है और इस बर्बाद फसल को राहत के तौर पर सरकार ने प्रति हेक्टर 50,000 रुपये तात्काल स्वरूप में देना चाहिए और उसके साथ साथ जो ज़मीन जो है जो बर्बाद हो गई उसके लिए 5 लाख रुपए हेक्टर ये भी मुआयना उन्होंने देना चाहिए. उसके साथ साथ जो रब्बी की फसल है उसके लिए बीज, खाद ये भी उपलब्ध उन्होंने कराना चाहिए. और सबसे महत्वपूर्ण बात, जो ऋण माफ़ी की बात इस सरकार ने की थी, वो ऋण माफ़ी की बहुत बड़ी आवश्यकता है. तात्काल स्वरूप में ऋण माफ़ी की भी घोषणा ये सरकार ने करनी चाहिए.
सरकार कह रहा है कि जो नुकसानग्रस्त है उन्हें दिवाली तक मदद दी जाएगी, क्या लगता है आपको?
दिवाली का इंतज़ार क्यों कर रहे हो? फसल बर्बाद हो चुकी है. ये कोई कल ही बारिश हुई ऐसा नहीं, ये पिछले अप्रैल मई से ये बारिश चल रही है. हर महाराष्ट्र का हर जो विभाग है वो इसकी चपेट में है. ये टाइम पास करने का एक उनका बहाना है.
सरकार ने कर्ज माफी का आश्वासन दिया था, लेकिन अब तक वो पूरा हुआ नहीं है. अभी वो नुकसान भरपाई का दिवाली तक का आश्वासन दे रहे हैं, क्या लगता है आपको, पूरा होगा वो?
नहीं, कर्ज माफी का आश्वासन नहीं दे रहे, वो राहत का आश्वासन दे रहे हैं, मगर कर्ज माफी हम उनसे लेके रहेंगे.
शिंदे. एकनाथ शिंदे जो कल धाराशिव और लातूर में जो पूरग्रस्तों को साहित्य बांटा गया, उस पर एकनाथ शिंदे के कुछ फोटो थे, इसलिए वहाँ के ग्रामीणों ने उसे विरोध किया है और वो ठुकरा दिए है.
ये इस समय आपदा के समय यदि आप आपकी खुद की एडवर्टाइजमेंट करते हो तो ये विकृत बात है और ये पहला मौका नहीं, आए दिन ये जिनके पास बहुत सारे पैसे और 50 खोखे एकदम ओके नारा जिस दल का है, वो दल आए दिन इस प्रकार से विकृत हरकतें करते रहता है.
विरोधी पक्ष नेता की भूमिका क्या होगी इसमें?
विरोधी पक्ष जो है वो सभी किसानों के साथ मिलकर उनकी जो आवाज़ है उसको बुलंद करने का और सरकार की तरफ इन सभी को लेके आवाज़ को लेके जाने का और इन सारी मांगों को पूरा करने के लिए हम पुरजोर प्रयास करेंगे.
चलो, शुक्रिया.
मला एक सांगा, धनगर आरक्षणाचे नेते दीपक बोराडे जालन्यात बसले, तुम्ही जालन्यात जाणार आहात, तुम्ही त्यांना भेट देणार का?
नाही, एकंदरीत आरक्षणाच्या अनुषंगानं अनेक त्यामध्ये विषय आहे. मागच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी पहिल्या मीटिंगमध्ये पहिला निर्णय आणि पहिली सही जी आहे या धनगर आरक्षणाच्या संदर्भात घेऊ असं सांगितलं होतं. नुकताच अजून एक घोळ देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी घातलेला आहे आणि तो म्हणजे जो इकडे हैदराबाद गॅझेटच्या निमित्ताने पुन्हा एक त्यांनी त्या ठिकाणी एक चुकीचे संकेत म्हणूया किंवा त्यातून एक वेगळ्या दृष्टिकोनातून ही सगळी चर्चा नेलेली आहे. काँग्रेस पक्षाची या संदर्भातलं धोरण अत्यंत सुस्पष्ट स्वरूपाचं आहे. जातनिहाय जनगणना होऊन सर्वांना आरक्षणामध्ये सामावून करून घेतलं पाहिजे आणि या अनुषंगानं धनगर आरक्षणाला देखील जातनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं धनगर समाजाचा प्रश्न सोडवावा अशा स्वरूपाचा आमचा त्या आंदोलनासंदर्भात देखील आमची भूमिका आहे.
आता तुम्ही हैदराबाद गॅझेटचा उल्लेख केला, सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करून झोल केला असं वाटतं तुम्हाला?
हैदराबाद गॅझेट हे एक डॉक्युमेंट आहे आणि जातीनिहाय आरक्षणाकरता काही वेगळे पुरावे लागत असतात आणि महाराष्ट्रभर आणि देशभर जातीचे दाखले निघत असतानाची जी मोटस ऑपरेंडी आहे त्या मोटस ऑपरेंडीनुसार त्या ठिकाणी काय घडलेलं आहे याची श्वेतपत्रिका ही सरकारनं जाहीर करावी.
बंजारा समाज सुद्धा या आंदोलन याच्या माध्यमातून गॅजेटच्या माध्यमातून करतोय.
हो, बंजारा समाज हे वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे काढत आहेत आणि बंजारा समाजाच्या मोर्चाच्या अनुषंगानं आमची काँग्रेस पक्षाची एकत्रित भूमिका जातनिहाय जनगणनेची आहे आणि त्यातूनच काहीतरी सर्व बहुजन समाजासाठी मार्ग निघू शकेल ही आमची खात्री आहे.
Okay, thank you sir. फक्त माईक.